मी नितीन सरवदे, वंचित बहुजन आघाडी शहर महासचिव तथा आपल्या आंबेडकरी चळवळीत काम करणारा कार्यकर्ता आणि अंबाजोगाईतील विविध समस्यांवर तोडगा काढण्यासाठी प्रयत्नशील असणारा सामान्य कार्यकर्ता आहे. गेले पंचवीस ते तीस दिवस झालं आम्ही नागरिकांच्या विविध प्रश्नासाठी नगरपालिकेत चकरा मारत आहोत. त्या प्रश्नामध्ये प्राथमिकता रमाई आवास घरकुल योजनाचे पहिले चोपन्न लाभार्थी होते. त्या चोपन्न लाभार्थ्यापैकी काही लाभार्थ्यांना दुसऱ्या टप्प्याचे, कोणाचे तिसऱ्या टप्प्याचे, कोणाचे चौथ्या टप्प्याचे असे त्यांचे हप्ते पडायचे बाकी आहेत. त्याचप्रमाणे नवीन एकशे तेवीस लाभार्थ्यांची बिडून मंजूर यादी आलेली आहे. त्यांचे मंजुरी पत्र तयार आहेत, परंतु माननीय प्रशासक प्रियंका टोंगे मॅडम यांचे काही तांत्रिक कारणास्तव किंवा काही अडचणीस्तव ते सुट्टीवर असल्यामुळं, त्यांचा वेळ निश्चित नसल्यामुळं मुंबई पुण्याहून जे एकशे तेवीस लाभार्थीपैकी लाभार्थी आहेत ते आठ आठ वेळेस या महिन्यामध्ये चकरा मारून बसलेत. त्यांचा ते एकदम गोरगरीब घरातील कष्ट करून खाणारे लोक असल्यामुळं त्यांचं आर्थिक नुकसान होतं आहे, त्यांचं शारीरिक नुकसान होतं आहे. त्याचप्रमाणे त्यांना म्हणजे संभ्रमित होणारी ही एक प्रक्रिया असं त्यांच्या नजरेमध्ये जात आहे. तर आमची विनंती आहे माननीय टोंगे मॅडम यांना की आपण सध्याच्या काळात माननीय गुट्टे साहेबांच्या नंतर तुमचं काम एक लेख लेखण्याजोगं आहे. लोक म्हणजे अंबाजोगाईतील स सर्व नागरिक हे तुम्हाला आज नवाजत आहेत. आज तुम्ही उत्तम प्रशासक म्हणून नावाजलेले असताना अशा काही तांत्रिक घडामोडी आज नगरपालिकेभोवती घडलेले असल्यामुळं सगळ्यांना माहीत आहे की नेमकं नगरपालिकेच्या आवारात आणि नगरपालिकेच्या प्रशासकीय कामकाजात नेमकी काय आडफाटा येते किंवा काय अडचणी सुरू आहेत हे सगळे चर्चा करत आहेत. त्या चर्चाचा परिणाम आणि त्या चर्चाचा साईड इफेक्ट तुमच्यावर न पडावा अशी आमची इच्छा आहे. आणि माननीय टोंगे मॅडम यांना विनंती आहे, ज्या काही लोकांच्या अडचणी असतील त्या दूर व्हाव्या. आज तुम्ही तिथं नसल्यामुळं सफाई कामगारांची पगार होऊ शकत नाही आणि त्या सफाई कामगारांनी काल काम बंद करून टाकलेलं आहे. त्याचप्रमाणे पाणी पुरवठाच्या पगारी आहेत, संगणक विभागाचेही कर्मचारी त्रस्त आहेत. बरेच काही म्हणजे नगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या गोष्टी आहेत. दिव्यांगाचा पाच टक्के राखीव निधी गेले कित्येक दिवसांना प्रलंबित आहे, तो सुद्धा अजून वर्ग झाला नाही. मॅडम, आपण उत्तम प्रशासक आहात, आपण पुढेही अजून जोमाने काम करू शकणाऱ्या प्रशासक असल्यामुळं इतर काही राजकीय चर्चा किंवा ज्या काही घडामोडी घडत आहेत त्या चर्चामध्ये आपलं नाव खराब होऊ नये अशी आमची मनोकामना कामना आहे. आणि आपण वेळेत या गोष्टीवर सर्व गोष्टीवर तोडगा काढत आपल्या नगरपालिकेचा सर्व कारभार सुरळीत व्हावा आणि जास्तीत जास्त लोकांचा विश्वास हा नगरपालिकेच्या प्रशासकीय काम कामकाजावर पडावा आणि लोकांनी नगरपालिकेत जास्तीत जास्त कर भरून त्याचप्रमाणे तो ते कामकाज पुढं जात तुमच्या काळामध्ये हे नगरपालिका अव्वल दर्जाची व्हावं ही आमची इच्छा आहे. त्यामुळं मॅडम, आपणास आम्ही विनंती करतो की आपण लवकरात लवकर या सफाई कामगारांचे असतील, पाणी पुरवठा असतील, संगणक विभाग असतील किंवा आपल्या रमाई आवासचा जो काही प्रश्न आहे, मंजुरी मंजूर लाभार्थ्यांना मंजुरी पत्र देणं, त्यांचा सर्वे करणं, त्याचप्रमाणे त्यांचा निधी त्यांच्या खात्यात वर्ग करणं, हेही सगळे कामं आम्हाला तुमच्या हातून करायचे. कारण ही योजना जी सुरू झाली, रमाई आवास योजना जी सुरू झाली, ही तुमच्या कार्यकाळात पहिल्यांदा लाभार्थ्याच्या खात्यामध्ये निधी पडला. गुट्टे साहेबांनी जी साथ दिली आणि तुम्ही जो नि जो रमाई आवासचा जो प्रश्न पुढे नेला, त्यामुळे लाभार्थ्यांना आणि इथल्या सर्व पंतप्रधान आवास असेल किंवा रमाई आवास असेल, या लाभार्थ्यांना तुमची खूप साथ मिळाली. अशीच साथ तुमची मिळावी ही इच्छा आहे आमची. त्यामुळं आम्ही विनंती करतो की तुम्ही सोमवारी वेळेत आपण या नगरपालिकेच्या दालनात येऊन आम्हाला सहकार्य करावे, एवढी मी विनंती करतो. जय भीम.